शिवसेनेचे केंद्रीय मंत्री अनंत गीते आणि राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी खोपोलीत जाहीर सभा घेतली. यावेळी मंत्री अनंत गीते आणि राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे आणि शेकाप आमदार जयंत पाटील यांची चांगलीच समाचार घेतला. शेकाप आणि राष्ट्रवादी युतीवर जहरी टीका केली. अनंत गीते यांच्या प्रत्येक टीकेला उपस्थित मतदारांनी दादही दिली. राष्ट्रवादी आणि शेकाप या पक्षांना जिल्ह्यातून हद्दपार आणि नामशेष करायची शपथ अनंत गीते यांनी बोलून दाखवली. गीते यांच्या भाषणातील मुद्दे ऐका.
बाकी सगळ्या ठिकाणी आघाड्या झालेल्या, बाकी अनेक ठिकाणी आघाड्या झालेल्या त्या बाकी इतर पक्षांच्या. पेणमध्ये तर तीन प्रमुख पक्ष, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी आणि शेकाप पक्ष, हे तीन पक्ष स्वतःची चिन्ह सोडून निवडणूक लढवत आहेत, स्वतःचं चिन्ह सुद्धा नाही. आता ज्या राष्ट्रवादीला स्वतःचं चिन्ह सुद्धा घेण्याची हिंमत राहिली नाही त्या राष्ट्रवादीला निवडून देणार देणार का? पण निर्धार करायचा आहे आपल्याला. अहो, स्वतःचं चिन्ह सुद्धा घेऊ शकत नाही, कुठल्या तोंडानं जाणार? हिंमत होत नाहीये, धाडस होत नाहीये स्वतःचं चिन्ह घेऊन लढवण्याची, आघाड्या करतायत. मला आश्चर्य वाटलं, मुख्यमंत्री खोपोलीची सभा आटपून पेणला आले. तिथल्या आमदारांनी जंग जंग पछाडलं, मला खूप विनवण्या केला. ते मला काका म्हणतात, पेणचे आमदार. म्हणाले, काका काही करा, तुमची सभा पुढे ढकला. म्हटलं का? त्यामुळे मुख्यमंत्र्यांची पण सभा आहे त्याच वेळेला. म्हटलं जरी मुख्यमंत्र्यांची सभा असली तरी मला काय पुढे ढकलता येणार नाही. माझं अधिवेशन सोडून मी या प्रचाराकरता आलोय. माझ्या प्रचाराचा दौरा ठरलेला आहे. संध्याकाळी 5 वाजता पेणला माझी जाहीर सभा आहे आणि 8 वाजता रोह्यात माझी जाहीर सभा आहे आणि त्यामुळे हा बदल होऊ शकणार नाही. ते म्हणाले, काका तुम्ही सभा नाही बदलली तर मुख्यमंत्र्यांच्या सभेला कोण येईल? म्हटलं माझा नाईलाज आहे, मी वेळ बदलू शकत नाही, मी तारीख बदलू शकत नाही, वाटल्यास आपण ठिकाण बदला. आणि मग त्यांनी ठिकाण बदललं. पेणमध्ये ज्या आघाडीच्या प्रचाराला मुख्यमंत्री गेले त्या भाजपाचे 3च उमेदवार आहेत, स्वतःच कमळ निशाणी सुद्धा नाही.
आणि ज्यांनी पेण अर्बन बँक लुटली त्यांचं नेतृत्व करायला मुख्यमंत्री गेले. आणि म्हणून तिथे आघाडीत सहभागी असल्यामुळे इथं खोपोलीत मला वाटतं राष्ट्रवादीवर काय फार बोलले नाही, कारण बोलायचं कसं, एका जिल्ह्यात एक भाषण खोपोलीत, दुसरं भाषण पेणमध्ये, तिसरं भाषण उरणला. ही अवस्था या राजकीय पक्षांची. माझ्या अगोदरच्या सगळ्या वक्त्यांनी.